जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. बघा, लोकसत्ता या न्यूजपेपरवरती तुम्ही बातमी बघितली असेल पोलीस भरती संदर्भात जे काही नागपूर खंडपीठाने सरकारला खडे बोल सुनावले आहेत ते तुम्ही ते पाहिलंच असेल. त्याचबरोबर आज आपण बघणार आहोत की शासन महाराष्ट्र राज्यामध्ये एकंदरीत किती जागा रिक्त आहेत. तुम्ही या ठिकाणी आकडे पण बघू शकतात. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ एवढे रिक्त जागा आहेत विविध विभागामध्ये. मी बोलत नाही एकच विभाग, महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये जेवढे पण विभाग आहेत तेवढे पण विभागामध्ये जवळपास तीन लाख जागा काय आहेत तर रिक्त आहेत. परंतु आपल्याला या ठिकाणी दिसतंय गव्हर्नमेंट या गोष्टीकडे सर्रासपणे दुर्लक्ष करताना किंवा दुर्लक्ष करत असताना आपल्याला दिसत आहेत. आता हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं की राज्यामध्ये जवळपास सॉरी पावसाळी अधिवेशन जे काही मुंबईत चालू आहे त्याच्यामध्ये सांगितलं की राज्यामध्ये जवळपास तीन लाख पदे रिक्त असताना देखील अजून पद भरले जात नाही आहे. त्याच्यानंतर नागपूर खंडपीठाने सरकारला सुनावलंय, आता कोर्टाने सुद्धा सांगितलंय की तुम्ही फुकटचे पैसे वाटतायत, आपला निवडणुकीसाठी म्हणा, इलेक्शन मध्ये म्हणा, फुकटचे पैसे वाटतायत, परंतु तुम्हाला गृह खातं म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट डिपार्टमेंट जे कोणता असेल आपल्या राज्यामध्ये संरक्षण क्षेत्राच्या निगडीत ते म्हणजे पोलीस डिपार्टमेंट. यामध्ये एवढं रिक्त जागा असताना देखील तुम्ही पोलीस भरतीकडे सर्रासपणे दुर्लक्ष करतायत. बघा, मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा काही गोष्टी क्लिअर केल्या होत्या, भले काही होऊ द्या, इतर क्षेत्रामध्ये कॉम्प्रोमाइज होऊन जातात गोष्ट, परंतु पोलीस भरतीमध्ये कॉम्प्रोमाइज होत नाही, कारण शेवटी हे संरक्षण डिपार्टमेंट आहे, याच्यावरच आपल्या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था टिकून आहे किंवा टिकणार आहे, त्याच्यावरतीच डिपेंड आहे. मग या गोष्टीकडे दुर्लक्ष करून बिलकुल चालत नाही. त्यामुळे पोलीस भरती करणं किंवा ह्याच्यामध्ये सरकारला जागा भरणंच भरणं आहे. आणि येत्या तीन महिन्यामध्ये बघा, तीन महिन्यामध्ये पोलीस भरतीचं नियोजन निश्चितपणे होऊन जाईल आणि पोलीस भरती सुद्धा निघणारच आहे. बघा, हे मी सांगत नाहीये, तुम्ही बघितलं असाल नागपूर खंडपीठाने देखील सरकारला सुनावलेलं आहे सरकार, आणि याच्या अगोदर सुद्धा असे किस्से घडलेले आहेत. जवळपास दोन हजार चौदा पासून जर आपण बघितलं, दोन हजार चौदा पासून बीजेपी याच सरकार आहे आणि तेव्हा सुद्धा गृहमंत्री देवेंद्र भाऊ होते, देवा भाऊच होते, आहे ना, आताही देवा भाऊ आहे, मागच्या वर्षीही देवा भाऊ होते. परंतु जेव्हा जेव्हा यांच्याकडे मुख्यमंत्री प्लस गृहमंत्री दोन्ही पद असतील तेव्हा तेव्हा सर्रासपणे सरकारी नोकरीवरती परिणाम होताना आपल्याला याच्या अगोदरही दिसलेला आहे आणि आताही दिसतो आहे दिसतो आहे.
याच्या अगोदर जे काही आपलं सतरा हजार पदांची पोलीस भरती झाली त्याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट होतं, मुख्यमंत्री जे होते ते होते आपले एकनाथजी शिंदे साहेब. भले ते एकच पक्षाचे असू द्या, पण निर्णय शेवटी मुख्यमंत्र्याच्या हातामध्ये असतो, निर्णय शेवटी ते घेतात. आणि इथं आपले देव देवेंद्र फडणवीस साहेब सर्रासपणे गृह खात्याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत आहेत. याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस वय वाढून भेटायला पाहिजे, एक संधी मुलांना मिळायला पाहिजे, यावेळेस अधिवेश आंदोलनं केलीत मुलांनी. मागच्या वर्षीचीच गोष्ट आहे, मागच्या वर्षी पावसाळ्यात भरती नको, हिवाळ्यात भरती काढा, त्या संदर्भात आंदोलनं केली. त्यावेळेस सुद्धा मुलांचं आंदोलन थांबवण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलं आणि परिपत्रक सुद्धा काढलेलं होतं की ही पोलीस भरती होऊ द्या, ही पोलीस भरती कंप्लीट झाल्याबरोबरच डिसेंबरमध्ये पुन्हा एकदा आपल्याला पोलीस भरती करायची आहे, रिक्त पदांची पुन्हा एकदा आपल्याला मोठ्या प्रमाणात पोलीस भरती करायचं आहे आणि त्यावेळेस त्यांना नक्कीच आम्ही वय वाढून देऊ. हे शब्द कोणाचे होते? देवेंद्र फडणवीस साहेबांचे होते आणि त्या अनुषंगानेच मुलांना आपलं आंदोलन मागे घेतली होती. परंतु आता काय झालंय, डिसेंबर गेला, दोन हजार पंचवीस चा अर्ध वर्षही संपलं, जवळपास जुलै महिना देखील संपत आलेला आहे. ठीक आहे, तुम्ही म्हटलं होता की पावसाळ्यात भरती होणार नाही, पावसाळ्याचे दोन महिने संपले, दोन महिने राहणार, मग जाहिरात कधी काढणार? जाहिरात कधी काढणार? जाहिरात निघाल्यानंतर कमीत कमी एक दीड महिना फॉर्म भरायला लागतो, त्याच्यानंतर पुढच्या प्रोसिजर होतात. म्हणजे जी काय दोन हजार पंचवीस ची पोलीस भरती आहे, साधारणपणे ऑक्टोबर मध्ये तरी ग्राउंड सुरू झाले पाहिजे. ऑक्टोबर मध्ये ग्राउंड सुरू झाले म्हणजे ते दोन हजार पंचवीसच्या एंडिंग पर्यंत, एंड पर्यंत ग्राउंड कंप्लीट होतील, आहे ना. आता ऑगस्ट मध्ये जरी फॉर्म निघाले किंवा सप्टेंबर मध्ये जरी फॉर्म निघाले तर ऑक्टोबर मध्ये ग्राउंड सुरू व्हायला पाहिजे होते ऍक्च्युली, परंतु अजूनपर्यंत जाहिरात निघालेली नाहीये. आणि आता सरकारने जेव्हा उच्च न्यायालयाने आपलं नागपूर खंडपीठाने सरकारला खडेबोल सुनावलं की नाही, पोलीस भरती काढणं इम्पॉर्टंट आहे, कारण शेवटी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि राज्यातील कायदा सांभाळणारा डिपार्टमेंट जर कोणता असेल तर पोलीसच आहे आणि यामध्ये भरपूर प्रमाणात रिक्त पद असून देखील तुम्ही भरत नाहीयेत. प्रचंड लोकसंख्या वाढलेली आहे, प्रचंड पोलिसांवरती ताण आहे, प्रचंड प्रमाणात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले आहेत. या सर्वांना आळा घालायचा असेल तर आपल्याला मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि ते मनुष्यबळ उपलब्ध व्हावेत. आता तुम्ही बघतायत पोलीसवाल्यांना मदत घ्यावी लागते, ट्रॅफिकमध्ये टी डब्ल्यू म्हणजे ट्रॅफिक वॉर्ड या डिपार्टमेंटची मदत घ्यावी लागते, त्याच्यानंतर एम एस एफ चे जवान सपोर्ट करतायत, होमगार्ड तर आहेतच. म्हणजे इतर पोलिसांना सपोर्टिंगसाठी इतर संस्थांवरती अवलंबून राहतायत, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्यांना घेतायत आणि तात्पुरती आपले काम भागवतायत. एखादी राज्यामध्ये सण असेल, उत्सव असेल, त्यावेळेस देखील बाहेरचेच प्रोटेक्शनसाठी लोक मागवतायत.
अशा पद्धतीने काम ढकला म्हणजे काम ढकलूया या पद्धतीने कारभार सध्या तरी पोलीस डिपार्टमेंटमध्ये चालताना आपल्याला दिसतोय. मग या सर्वांवरती पर्याय काय आहे? तर बाबा चला पोलीस भरती राबवा. बेरोजगार तरुण आहेत, लाखो तरुण आज पोलीस भरतीची तयारी करतायत, त्यांना एक नोकरी भेटेल, त्यांची रोजीरोटी चालू होऊन जाईल, शिवाय पोलीस डिपार्टमेंट पण परिपक्व होईल. या सर्व गोष्टींमध्ये उपाय म्हणजे पोलीस भरती काढणे, जास्तीत जास्त रिक्त पद न ठेवता ते भरून घेणे, हेच उपाय आहेत ना. आणि I hope सरकारला सुद्धा या गोष्टी कळाल्या असतील, कारण आम्ही तुम्ही बोलून तर ते काय ऐकत नाहीये. शेवटी उच्च न्यायालयाने सांगितले तर नक्कीच पोलीस भरतीचे हालचाल होईल आणि येत्या तीन महिन्यामध्ये पोलीस भरतीला पुन्हा एकदा सुरुवात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, तयारी चालूच ठेवा. आणि मी तुम्हाला सांगितलं की राज्यामध्ये जवळपास दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ म्हणजे जवळपास तीन लाख पदं आहेत. जर तुमचं पोलीसमध्ये नाही झालं तर इतर क्षेत्रामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे. आताच तलाठीमध्ये सुद्धा जवळपास सतराशे पेक्षा जास्त पदांची भरती होणार आहे, आरोग्य विभागामध्ये भरती होणार आहे, इतर डिपार्टमेंटमध्ये सुद्धा होणार आहे. तर तयारी चालू ठेवा, कुठं ना कुठं तुमचं काम झाला पाहिजे या गोष्टीकडे लक्ष द्या. बाकी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.